सौभाग्यशाली आहोत. अशी आपली गौरवशाली परंपरा आहे, याचा आपल्याला सदैव अभिमान वाटावा. आणि गेले 8 दिवस आमच्या शाळेमध्ये श्री रवींद्र जगदाळे सर, श्री मृणाल देशमुख, सौ मृणाल देशमुख मॅडम यांच्या वतीने आपल्या शाळेतील बऱ्याच मुलांना अतिशय सुंदर या ठिकाणी प्रदर्शन करतात मुलं. बरेचसे मुलांनी या ठिकाणी ज्यांनी कधी ढाल तलवार हाताळली नव्हती किंवा दांडपट्टा किंवा त्यांच्या पाहण्यात नव्हता किंवा लाठीकाठी असेल, चक्र काय असेल, ही जी ऐतिहासिक शस्त्र आहेत अतिशय लीलया पद्धतीनं या ठिकाणी त्यांचं प्रदर्शन केलेलं आहे. खूप सुंदर असं आपण मला वाटतं पालकांनी आम्ही रोज त्यांचे व्हिडिओ पाठवत होतो. आज पालकांचाही बऱ्याच प्रमाणात या ठिकाणी सहभाग लाभलेला आहे, प्रतिसाद लाभलेला आहे. आज या ठिकाणी आपल्या मुलानं किंवा आपल्या मुलीनं गेल्या 7 दिवसामध्ये जे काही शस्त्राचं शिक्षण घेतलेलं आहे ते कशा प्रकारे त्यांनी शिकलेलं आहे याचं कौतुक करण्यासाठी या ठिकाणी पालक आलेले आहेत. पालकांना विनंती, ज्यांना कोणाला शस्त्रपूजन करायचं असेल तेही करू शकतात.